नगरविकास विभागाच्या योजनांच्या उधळपट्टीला आता मुख्यमंत्र्यांचा लगाम असणार आहे. विविध योजनांच्या मंजुरीपूर्वी मुख्यमंत्र्यांची आता मंजुरी आवश्यक असेल. शिवसेनेच्या ताब्यात असलेल्या महापालिकांवर मेहरबानीचा आक्षेप घेतला गेलेला आहे. भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांच्या तक्रारीची दखल घेतली गेलेली आहे. यापुढे आता मुख्यमंत्री या सगळ्या बाबींवर लक्ष ठेवून असतील.
मुख्यमंत्र्यांची परवानगी लागते की नाही मी अजून माहिती घेतली नाही, पण आता सगळ्याच ठिकाणी मुख्यमंत्री बॉस आहेत, यांना मी मागच्या वेळेस अर्थ चुकीचा काढला होता. बैलगाडीचे मालक सध्या देवेंद्र फडणवीस आहे आणि बैलगाडी हा खेचणारे सध्या दोन जण बारामतीकर आणि ठाणेकर आहेत. त्यामुळं नागपूरकरांचा वरचष्मा तो कायम ठेवण्यासाठी सगळे अधिकार त्यांनी स्वतःच्या हातात ठेवले असतील. या ठिकाणी बैलगाडींच्या ज्यांच्या हातात बैलगाडींच्या बैलांचे दोर आहेत ते ओढण्याचं काम, कासरी ओढण्याचं काम जोरात सुरू आहे, एवढा त्याचा अर्थ निघतो.
या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रतिनिधी सुशांत सावंत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सुशांत, आता आपण बघतोय की नगरविकास विभागावर विशेषतः मुख्यमंत्र्यांची नजर असणार आहे, त्यांची मंजुरी असल्याशिवाय कामं पुढे जाणार नाहीत. नेमके काय उपाययोजना फडणवीसांकडून केल्या जातील?
रिद्धी, अगदी खरं आहे. आपण जर बघितलं असेल तर नगरविकास खातं जे आहे ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे आहे आणि या नगरविकास खात्यांकडून ज्या काही फायली जातात त्या ज्या ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेची महानगरपालिकेमध्ये सत्ता आहे त्या भागात जास्त निधी दिला जातो अशी एक तक्रार राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या आमदारांची होती. त्यांची तक्रार अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे देखील व्यक्त केली होती. तर भाजपच्या देखील काही आमदारांनी अशाच तक्रार दिल्या होत्या आणि आता या तक्रारीची दखल कुठेतरी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे या उधळपट्टीला जर चाप लावायची असेल तर यावर एक वॉच ठेवणं आवश्यक होतं आणि त्याचमुळे आता नगरविकास खात्यातील ज्या काही निर्णय असतील त्यावर मुख्यमंत्र्यांची सही महत्वपूर्ण असणार आहे. मुख्यमंत्री जो निर्णय घेतला जातो ते पहिला मुख्यमंत्री बघणार आणि त्यानंतरच निधी वितरित करायचा की नाही याचा निर्णय होऊ शकतो. त्यामुळे आपण जर बघितलं असेल तर मागील काही दिवसांपासून महायुतीमध्ये ज्या पद्धतीने रस्सीखेच आहे, नाराजी नाट्य सुरू आहे, एकीकडे एकनाथ शिंदेचे मंत्री अडचणीत आहेत, आमदार अडचणीत आहेत, अजित पवार यांचे मंत्री अडचणीत आहेत, त्यांचे आमदार अडचणीत आहेत, हे सगळं सुरू असताना मुख्यमंत्री प्रत्येक विभागावर करडी नजर ठेवून असल्याचं पाहायला मिळते.
हम्म जी हम्म अगदी धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सुशांत.